नमस्कार सर, आजच्या भागात आपले स्वागत आहे.
नमस्कार.
सर, असं ऐकलं आहे की दक्षिण दिशा ही अशुभ असते, तर ते तसं खरंच आहे का आणि असेल तर असं का?
हं. हं. मुळात कसं आहे की दक्षिण दिशा अशुभ ही जी संकल्पना आहे ही नवग्रंथकारांच्या मध्ये आहे.
हं,
नवग्रंथ पूर्वीचे जेवढे ग्रंथ आहेत, म्हणजे मी तुम्हाला एक 5-6 नावं सांगू शकतो की मयमतम म्हणा, मानसार म्हणा, विश्वकर्मा म्हणा, वराहमीर म्हणा, समरांगण म्हणा, कालिदास म्हणा, नारद पुराण म्हणा, मत्स्य पुराण म्हणा, या कोणत्याही ह्याच्यामध्ये दक्षिण प्रवेश निषिद्ध सांगितलेला नाही आहे. आणि आपली एक जी संकल्पना असते की दक्षिण दिशा अशुभ आहे आणि उत्तर पूर्व दिशा शुभ आहे, तर ती मुळात चुकीची आहे की उत्तर पूर्वेकरता सुद्धा 100% शुभत्व नाही आहे त्याच्यात.
हं,
म्हणजे अशी कल्पना करूया आपण, पूर्व दिशाचा जो भाग आहे त्याचे एकूण 9 प्रभाग आहेत असं आपण हे केलं तर त्याच्यातले 2च शुभ आहेत.
हं,
उत्तरेकडचे 9 भाग आहेत असं जर आपण बघितलं तर त्याच्यातले 3च शुभ आहेत 9पैकी.
हो.
तसंच दक्षिणेपैकी ह्याच्यातले 9 याच्यापैकी एक भाग अतिशय शुभ सांगितलेला आहे आणि तो एवढा शुभ सांगितला आहे की चारी दिशांच्या प्रवेशद्वारामध्ये सगळ्यात एक क्रमांकाचं जे हे आहे ते दक्षिणेचं हे सांगितलेलं आहे, त्याला राक्षसपाद असं नाव दिलेलं आहे आणि ते सगळ्या प्रवेशामध्ये शुभ सांगितलेलं आहे. आणि मग असे बरीच उदाहरणं आपण जगामध्ये बघू की ज्यांचं दक्षिण प्रवेश आहे आणि त्या वास्तू खूप चांगल्या आहेत. एक उदाहरण तुम्हाला देतो, व्हाईट हाऊस दक्षिणाभिमुखी आहे, सगळ्या जगावर राज्य करतायत ना ते.
हं,
त्याच्यामुळे काही काही संकल्पना ज्या पूर्वीच्या शास्त्राला छेद देणाऱ्या आहेत, ज्या नवग्रंथ त्याच्यात कुठे त्यांनी हे केलं आहे माहिती नाही. एक मध्ये मी कार्टून बघितलेलं होतं की एक बाई आपल्या शेजारणीला सांगते की बघा मी अंडं आणलं ते कुचकं निघालं, काय करणार, आमचा दक्षिण दिशेला प्रवेश आहे म्हणून. म्हणजे एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी सुद्धा ते दक्षिण प्रवेशाला जबाबदार धरतात, असं होत नाही. आणि आणखीन एक विचार करूया की पूर्वी जर आपण कोकणातले आपली गावं बघितली तर गावातनं एक मुख्य रस्ता जात असतो आणि त्याच्या दुतर्फा घरं आहेत.
हं,
मग आपण अशी कल्पना करूया की ह्या बाजूची घरं जी आहेत ही सगळी उत्तराभिमुख आहेत आणि ह्या बाजूची घरं आहेत ती सगळी दक्षिणाभिमुख.
हं,
जर दक्षिण प्रवेश वाईट असता तर इथली सगळी बरबाद दिसली पाहिजेत आणि इथली सगळी आबाद दिसली पाहिजेत, तसं नाही ना होत.
हं, हं,
म्हणजेच केवळ दक्षिण प्रवेश किंवा केवळ उत्तर प्रवेश हे तुमच्या यश आणि अपयशाचं कारण होत नाही, हा भाग आपण लक्षात. आणि अशा बऱ्याच चुकीच्या संकल्पना घेऊन समाजात वावरणारी लोक आहेत जे आपण पॉलिश करून घेतलं पाहिजे किंवा त्याच्या पाठीमागे विचार केला पाहिजे की हे खरंच असं असेल का, तर तसं नाही आहे. जुन्या एकाही ग्रंथकर्त्यांनी जे मगाशी आपण जो हे म्हटलं की श्लोक म्हटला, त्या 18 ग्रंथकर्त्यांपैकी एकाही जुन्या ग्रंथकर्त्यांनी दक्षिण प्रवेश निषिद्ध म्हटलेला नाही.
असं कुठे म्हटलं नाही.
आणि माझं स्वतःचं वैयक्तिक उदाहरण देतो तुम्हाला, तुम्ही आजही येऊन माझ्याकडे बघू शकता.
हं,
माझ्या घराला दोन चॉईस आहेत मला, एकतर पूर्व प्रवेश आहे किंवा दक्षिण प्रवेश आहे. मी पूर्व प्रवेश बंद ठेवून दक्षिण प्रवेश चालू ठेवला आहे.
हं,
जर मी त्या शास्त्राचा अभ्यास करणारा आहे आणि जर दक्षिण प्रवेश निषिद्ध असेल तर मी तो घेणार नाही ना, मी पूर्व प्रवेशच घेईन.
हं, हं, हं.
पण मी पूर्व बंद ठेवला आहे आणि दक्षिणेचा प्रवेश चालू ठेवलेला आहे. हे आपण बघू शकता ह्याच्यातलं.
अच्छा. हं, हं,
त्याच्यामुळे हे डोक्यातनं काढून टाकलं पाहिजे की असं नाही आहे.
हं,
आणि तसं आपण स्वतःलाच विचारलं पाहिजे की हे किती लॉजिकल आहे दक्षिण प्रवेश.
हं,
नाही, तसं लॉजिकलच नाही आहे ते.
हं.